हाय, हॅलो, नमस्कार. मी pratibha, pratibhahaircareमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसातील कोंडा कसा घालवायचा ते बघणार आहोत. जर तुमच्या केसांमध्ये खूप जास्त कोंडा झाला असेल, खाज होत असेल, तुमची टाळू जी आहे ती खाजत असेल, जाई लिखा झाल्या असतील तर हा उपाय तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा कप भरून पाणी घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला कडुलिंबाचा पाला लागणार आहे. तर कडुलिंबाचा पाला हा आपल्याला इझिली कुठेही मिळून जातो, आपल्याला खूप शोधण्याची गरज नाही. तर इथे कडुलिंबाचा पाला जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याची पानं काढून घ्यायची. आणि इथे आपल्याला एक लिंबूसुद्धा लागणार आहे. तर लिंबूमुळे काय होईल तर केसांमध्ये खाज कमी होईल, इन्फेक्शन झालं असेल ते सुद्धा कमी होईल आणि कोंडा खूप लवकर कमी होतो. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. तर मी ते एक कप मोठा कप भरून पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकून घ्यायचा अर्धा आणि पाणीही आपल्याला सर्व पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि इथे मी तांदूळ घेतलेले आहेत एक मोठा चम्मच भरून. तर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हे कडुलिंबाची पाने जे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान उकळी येऊन द्यायचं आणि सॉफ्ट होईपर्यंत उकळायचं आहे. याचा कलर बदलणार नाही, याचा कलर पांढराच राहील, कारण आपण याच्यामध्ये तांदूळ आणि लिंबू ॲड केलेला आहे म्हणून. तर असा कलर होतो त्याचा. तर इथे थोडंफार पाच मिनिट उकळून घेतलेलं आहे, अजून पाच मिनिट आपण इथे उकळून घेऊयात. तर इथे तर इथे छान उकळून झालं आहे, पाने पण सॉफ्ट झालेली आहेत. तर आपण इथे गाळून घेऊयात. तर इथे अशा प्रकारे गाळून घ्यायचं. तुम्ही हे टॉनिक जे आहे ते तुम्ही केसांना स्प्रे करून किंवा कॉटननीसुद्धा लावू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये shampoo सुद्धा ॲड करून लावू शकता. तर मी इथे याच्यामध्ये shampoo च ॲड करत आहे. तर shampoo ने यांनी केस धुवायचे, केसातील कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते कमी होतात. कोंडा तर जातोच, तीन वेळा यूज करून बघा आठवड्यातून खूप लवकर कोंडा निघून जातो. तसंही आपण आठवड्यातून दोन ते तीन वेळा हेअर वॉश करतो, तर तुम्ही हा आठवड्यातून तीन वेळा यूज करून बघा आणि कोंडा जाण्यासाठी हा उपाय एकदम बेस्ट आहे. तर ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.